दिनांक 30 तारखेपासून सुरू झाला. गेले 3 दिवस बुलढाण्यातल्या तमाम जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद घेत आज आम्ही जागतिक वारसा असणारं आणि अ दर्जाचं पर्यटन केंद्र असणारं, परंतु सर्वथा दुर्लक्षित आणि उपेक्षित असणारं अशा लोणार सरोवर परिसरामधून तुमच्याशी संवाद साधत आहे. खरं तर याचा अ दर्जा सुद्धा सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना झाला, हे फार विशेष आहे. आणि सन्माननीय उद्धव साहेब एकमेव मुख्यमंत्री आहेत की जे स्वतः मुख्यमंत्री असताना या लोणार सरोवराला त्यांनी भेट दिली. नुसती भेट दिली नाही तर सबंध महाराष्ट्राच्या संबंधाने जे त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक प्रकाशित केलं, ज्याच्यामध्ये फार सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फोटोग्राफीज होत्या, त्याचं मुखपृष्ठ म्हणून त्यांनी लोणार सरोवरचा फोटो घेतला. हे फार विशेष आहे. अशा अत्यंत मोठी पार्श्वभूमी असणाऱ्या या लोणार सरोवरच्या या परिसरातनं मी बोलतेय आणि आपल्या सगळ्यांशी मुक्त संवाद साधावा. मी वारंवार असं सांगते की मला खरं तर तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारायला जास्त आवडतील, कारण काय होते माहितीये का, सभा आणि भाषण म्हणलं की एकच माणूस बोलतो आणि बाकीची नुसती ऐकतात. काही काही जण अशी सांधी कोपऱ्यात उभी राहतात आणि ती म्हणजे आपण प्रेमानं सांगतो, माणसं आहेत या की तिकडे, या की इकडे, बसा की, पण ती आपल्याला कुठं बोलली, ती माणसांना बोलली ना, आपल्याला बोलली काय, असं करू, असो असो काही का असेल. दादा हो, मगाशी तुम्ही काहीतरी सांगत होतात, म्हणजे मी म्हटलं ना की आशिष दादाच्या नावाने खूप टाळ्या वाजत होत्या, अजून वाजले हे बघा, अजून वाजले टाळ्या. <laughs> आणि लगेच आमचे इकडनं अध्यक्ष बोलले बुधवंतजी, आणि ते म्हणाले की म्हणजे आशिष रहाटेंचं नेतृत्व उभं राहायला पाहिजे, पण हे काय राखीवचा हा मतदारसंघ आहे. पण तसं काही प्रॉब्लेम नव्हता बरं का, म्हणजे राखीव जरी असलं तरी मला नाही वाटत की आशिष रहाटेंना काही फार प्रॉब्लेम आला असता. फक्त त्यांनी ते जसं आपल्या संजय रायमुलकरने कसं खोटं आणि बोगस जात प्रमाणपत्र आणलेलं आहे, की नाही? आपण खोटं बोलतोय का? आपण नाही, अजिबात बोलत नाही, बिलकुल खोटं बोलत नाही. पोलिसांचा कॅमेरा एवढ्या लांबून पोलिसांनी शूट करायचं नाही, असं पुढून अख्खा चेहरा दिसला पाहिजे नीट. हा, रंग सावळा, सुशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी.
सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे. ती व्यवस्था नसेल तर ध्वनिमुद्रित करावे आणि तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे. पण काहीही झाले तरी 40 गद्दारांना काय काय शिव्या घातल्या त्या आम्हाला सांगाव्या. हा जो एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा तुमच्यासाठीचा आदेश आहे, त्यासाठी समोर येऊन रेकॉर्ड करा. कारण जर तुम्ही उद्धव साहेबांच्या सोबत कपट कारस्थान करून आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही लय मोठे बहादर आहेसा, अजिबात नाही, बिलकुलच नाही. त्यांना असं काय म्हणणार दादा, हे पण रेकॉर्ड करून पाठवा बरं का देवेंद्र फडणवीसांना. 50 खोके एकदम ओके, आणि लोक म्हणतायत ते पाठवा. देवेंद्र हा इकडून आवाज आला.